नमस्कार मित्रांनो, राशन कार्ड संबंधित एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी सरकारी योजनेअंतर्गत आता तुम्हाला म्हणजे गोरगरिबांना धान्य या ठिकाणी मोफत मिळणार आहे, अशी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी भारत सरकारकडून जाहीर झालेली आहे. तर भारत सरकारद्वारे राशन कार्ड संबंधित एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर पूर्वी कसं व्हायचं की गरिबांना जे धान्य आहे ते पैसे देऊन खरेदी या ठिकाणी करणं पडायचं, पण आता भारत सरकारने एक नवीन अपडेट दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांना या ठिकाणी कुठलेही शुल्क न पे करता, म्हणजे कुठलंही शुल्क न देऊ करता या ठिकाणी त्यांना धान्य सरकारकडून मोफत मिळणार आहे. तर ही कशा प्रकारची ही एक योजना आहे. तर शिधा पत्रिकेचे या ठिकाणी प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. सर्वप्रथम म्हणजे APL शीध पत्रिका, नंतर BPL म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन शीत पत्रिका आणि त्याच्यानंतर अंत्योदय शीध पत्रिका, असे तीन प्रकारचे अन्न वितरण प्रणाली अंतर्गत या ठिकाणी शिधा पत्रिकेचे तीन प्रकार. भारत सरकारने जारी केलेल्या मोफत धान्याचा मुख्य उद्देश भारतातील प्रत्येक गोर व गरजू लोकांना, नागरिकांना रेशन पुरवण्याचा आहे. रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी किमान रक्कम भरावी या ठिकाणी लागते, परंतु रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत प्रत्येक गरीब नागरिकाला 2024 पर्यंत मोफत रेशन या ठिकाणी दिले जाईल, ज्याचा लाभ प्रत्येक रेशन कार्ड धारक या ठिकाणी स्वतःचं नाव या ठिकाणी.